एकाच वेळी बेचाळीस गुंड तडीपार केले गेलेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. कोंढवा, वानवडी, मुंढवा, हडपसर, लोणी काळभोर या ठिकाणी उपनगरातील सराईत गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. परिमंडळ पाच मध्ये येणाऱ्या सात पोलीस ठाण्यामधील बेचाळीस सराईत गुन्हेगारांना पुणे, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. ज्ञानेश्वर, गेल्या काही दिवसामध्ये पुण्यात सातत्यानं ज्या काही घटना घडतायत त्या सगळ्याचा हा परिणाम म्हणायचा का?
बरोबर आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकाच वेळी शहरातल्या बेचाळीस गुंडांना तडीपार करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कोंढवा, वानवडी, मुंढवा, हडपसर, लोणी काळभोर अशा सगळ्या भागांचा समावेश आहे. परिमंडळ पाच मध्ये येणाऱ्या सात पोलीस ठाण्यातल्या बेचाळीस सराईत गुन्हेगारांना पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या सह जिल्ह्याच्या हद्दीतून हद्दपार करण्यात आलंय. यामध्ये चार टोळी प्रमुखांचा देखील समावेश असल्याची माहिती मिळते. रिद्धी.
जी, धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या माहितीसाठी.